अ, नमस्कार, मी महेश कुमार दयानंद सिडम, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी पालघर तथा इन्चार्ज प्राचार्य, एकलव्य शासकीय औद्योगिक प्रयोगसंस्था पालघर. अ, दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय पालघर येथे इंडस्ट्री मीट म्हणजे कोकण विभागामधल्या सर्व औद्योगिक आस्थापनांची, कंपनीची एक इंडस्ट्री मीट ठेवण्यात आली होती. आणि सदरहू इंडस्ट्री मीट हे टाटा स्ट्राईव्ह, सीमेन्स कंपनी सोबतच बी टी आर I Vangaon आणि तेथील I T I तथा I T I Palghar यांच्या संयुक्त विद्यमाने यांच्या सगळ्यांना सोबत घेऊन जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय अधिकारी पालघर येथील मोठ्या ऑडिटोरियममध्ये कॉर्पोरेट लेवलची बैठक झाली. आणि या इंडस्ट्रियल मीटमध्ये साधारणतः पंच्याहत्तर कंपन्यांपेक्षा जास्त कंपन्यांनी या ठिकाणी सहभाग घेऊन त्यामध्ये सरकारी यंत्रणाचे विशिष्ट पदाधिकारी, त्या ठिकाणी कौशल्य विकास अधिकारी, एस टी महामंडळ, महावितरण आणि इतरही औद्योगिक आस्थापनाशी संबंधित असणाऱ्या शासकीय उपक्रमामधील अधिकारी आणि सर्व प्रायव्हेट कंपन्यांचे मालक, त्यांचे एच आर प्रतिनिधी, व्यवस्थापन संचालक आणि आमची बी टी आर आयची टीम त्या ठिकाणी उपस्थित होती. साधारणतः चार तास सदरहू इंडस्ट्रियल मीट अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडून या इंडस्ट्री मीटमध्ये याचा उद्देश काय हे त्या ठिकाणी सर्व मान्यवरांकडून अवगत केलं. आणि या इंडस्ट्रियल मीटमध्ये इंडस्ट्री आणि इन्स्टिट्यूट याच्यामध्ये चांगलं इंटरॅक्शन होऊन याच्यामधला स्किल गॅप दूर करणे आणि इंडस्ट्रीमधला सुद्धा मॅन पॉवरचा जो गॅप आहे तो दूर करणे हा अजेंडा ठेवत असताना या ठिकाणी शासनाच्या विविध योजना पूर्णपणे सांगण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, सेंट्रल गव्हर्नमेंटची पंतप्रधान कार्य प्रशिक्षण योजना यावर प्रकाश टाकत असतानाच I T आयला अवगत असणारे जे काही विविध योजना आहेत त्याचा फायदा कंपन्यांना कसा होईल, विविध आस्थापनांना कसा होईल, त्या दृष्टिकोनातूनही सांगण्यात आलं. आणि I T आयमधील प्रशिक्षणार्थ्यांचं अपग्रेडेशन, त्यांची गुणवत्ता वाढ होण्यासाठी त्यांच्या वेळापत्रकाप्रमाणे असणारं ओ जी टी म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंग, म्हणजे कंपन्यांमध्ये प्रत्यक्ष म्हणजे दोन आठवड्यापेक्षा जास्त असणाऱ्या कालावधीचं दोन आठवडे, चार आठवडे, सहा आठवडे हे ऑन जॉब ट्रेनिंग. परत डी एस टी म्हणजे जर्मन मॉडेल असणारा ड्युअल सिस्टीम ट्रेनिंग ह्याविषयी सुद्धा त्या ठिकाणी पी पी टी सादर केले. परत या अनुषंगाने जे मॅप्स आणि नॅप्स म्हणजे मॅप्स म्हणजे Maharashtra apprenticeship promotional scheme, NAPS म्हणजे नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशनल स्कीम, शिकाऊ उमेदवारी. इंडस्ट्रियल मीटमध्ये मॅप्स, नॅप्स, मॅप्स म्हणजे Maharashtra apprenticeship promotional scheme, NAPS म्हणजे नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशनल स्कीम. याच्यामध्ये त्या माजी प्रशिक्षणार्थी ज्या कंपन्यांमध्ये काम करतात किंवा शिकतात अशांचे जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजनेमधून त्यांचं जे मानधन देतं त्याबद्दलचे जे क्लेम पेंडिंग आहे ते क्लिअर करणे आणि अत्याधुनिक दर्जाचे म्हणजे कंपन्यांना लागणारे जे व्यवसाय ते पण इंडस्ट्रीच्या ज्या मान्यवरांनी सजेस्ट केले आणि I T आयमध्ये नवीन आणि त्या पद्धतीने आपल्याला सुरू करणे, जेणेकरून आपल्याला भारत हा त्वरित लवकरात लवकर माननीय पंतप्रधान महोदयांच्या स्वप्नातला भारत, विकसित भारत, Make in India, made in India, digital India, upskilling, reskilling करून आपल्याला अद्ययावत करण्यासाठी त्या इंडस्ट्री मीटमध्ये चर्चा झाली आणि त्याचं आउटपुट अतिशय शंभर टक्केपेक्षा जास्त सर्व समाधानानं मिळालं असं त्या ठिकाणी पूर्ण कार्यशाळा आणि इंडस्ट्री मीट संपन्न झाल्यानंतर लक्षात आलं. या इंडस्ट्रीमध्ये आलेले सर्व कंपन्यांचे प्रतिनिधी, महाराष्ट्र शासनाचे विविध उपक्रमामधून आलेले सगळे अधिकारी, पदाधिकारी यांचंही त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. आणि या इंडस्ट्रीमध्ये महत्त्वाचं जिल्ह्यामधील सर्व प्राचार्य म्हणजे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे तसेच खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे सुद्धा उपस्थित असताना नवीन लागलेले, नवीन नियुक्त केलेले निदेशक सोबत नियमित आणि जुने जाणते आमचे रेग्युलरचे निदेशक काही त्यामध्ये उपस्थित होते आणि जेणेकरून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचं भलं कसं होईल, त्यांची गुणवत्ता दर्जा वाढ कसं होईल आणि त्याच पद्धतीने औद्योगिक आस्थापनांचा विकास कसा होईल, त्यांचं प्रोडक्शन, त्यांचं उत्पादन सक्षमरित्या कसं वाढेल त्या दृष्टिकोनातून आणि त्यांना भेडसावणाऱ्या अडीअडचणी कशा दूर करता येईल, शासकीय उपक्रमामधल्या ज्या काही गॅपेस आहेत ते कसे दूर करता येईल त्या त्यासाठी सुद्धा त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि अशा रीतीने या सगळ्यांच्या सहकार्याने, संयुक्त विद्यमाने जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी पालघर या ठिकाणी व्यवस्थित संपन्न झाला. या ठिकाणी मी सगळ्यांचे आभार मानतो आणि अशाच कार्याला शुभेच्छा देऊन माझे शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.